नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ माझ्या खास मित्रांसाठी आहे जे आतापर्यंत ऑनलाईनने एकही रुपया कमवू शकलेले नाही आहेत. तर ज्याप्रमाणे तुम्ही थंबनेलमध्ये वाचलेलं आहे ते अगदी खरं आहे. आज मी गॅरंटी देऊन सांगते की या व्हिडिओमुळे तुम्ही 100% पैसे कमवू शकता. आज जो मी प्लॅटफॉर्म घेऊन आले त्याबद्दल तुम्हाला माहिती असेलच. तुम्ही स्टुडंट असाल, हाऊसवाईफ आहात किंवा तुम्ही जर जॉब करून तुम्हाला पार्ट टाईमसाठी जॉब हवा असेल, Richind या नावाचा हा प्लॅटफॉर्म आहे. तर इथे तुम्हाला काय काम करायचे आहे, तर यामध्ये 3 कोर्स आहेत, म्हणजेच पॅकेज आहे. पहिले यामध्ये बघा 260चा एक पॅकेज आहे, दुसरा 512चा आहे, तिसरा 1050 आणि असे बरेच अजून पॅकेज आहेत, पण ते थोडे कॉस्टली आहेत. तर आपल्याला परवडणारे म्हणजेच आपल्या बजेटमध्ये बसणारे पॅकेज आहेत ते आपल्याला घ्यायचे. आणि हो, हे पॅकेज आहेत ना आपल्याला एकदाच बाय करायचे आहेत, म्हणजेच वन टाईम बाय करून वन टाईम एकदा आपल्याला ते पॅकेज विकत घेऊन सोडून द्यायचे. म्हणजे एकदा आपण विकत घेतले की पुन्हा त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आपल्याला काही गरज नाही आहे. तेच आपण तोच पॅकेज आपल्याला सेल करत राहायचा आहे. एकदा घेतलेला, जर तुम्ही 260चा घेतलात तर तुम्ही 260चाच फक्त विकत राहायचा असं. तर हे पॅकेज आता आपल्याला सेल करायचे, तर ते कुठे आणि कसे करायचे त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आता ॲमेझॉनवाले आपल्याला ऑफर देतात की त्यांचे प्रोडक्ट आपण सेल करायचे. त्याचप्रमाणे ही कंपनीसुद्धा आपल्याला एक ऑफर देते की त्यांचे पॅकेज आपण विकत घ्यायचे आणि ते सेल करायचे. तर विकत घेताना आपण फक्त एकदाच विकत घ्यायचे, पण सेल करताना ते आपण लॉंग टाईम सेल करत राहायचे. समजलं? त्याबद्दल तुम्हाला थोडक्यात मी माहिती देते. तर तुम्हाला हा पॅकेज घेऊन लोकांपर्यंत सेल करायचं आहे. आणि हो, अजिबात घाबरण्याचं कारण नाही आहे, कारण हा प्लॅटफॉर्म अजिबात फेक नाही आहे. गेली 2 वर्षापासून हा मार्केटमध्ये चांगला जोराने चाललेला आहे आणि भरपूर जणांनी यामध्ये चांगली ग्रोथ केलेली आहे, भरपूर असा पैसा कमवलेला आहे. तर मग मी म्हटलं चला आपण का नाही कमवायचं, तर इतर लोक इतके कमावू शकतात, फक्त आपल्याला थोडीशी मेहनत करायची. आता ती मेहनत कशी करायची तेही तुम्हाला मी सांगते. आता यामधील तुम्ही कोणता पॅकेज घ्यायचा तो तुम्ही ठरवा. तर मी सांगेल कमीत कमी घ्या, म्हणजे 1000च्या आतमध्ये घ्या आणि 1000पर्यंत, 1000च्या वर जाऊ नका. 1050पर्यंत ठीक आहे. 1050चा जर तुम्ही पॅकेज घेतला ठीक आहे, तर तुम्ही तो तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत किंवा तुमचे रिलेटिव्ह असतील त्यांच्यापर्यंत तो सेल करायचा. तर तो सेल कसा करायचा, तर त्याची लिंक असणार तुमच्याकडे, ती लिंक तुम्ही त्यांना शेअर करायची. त्या लिंकवर जाऊन त्यांनी क्लिक करून तो पॅकेज विकत घेतला की त्याच्यातील 80% तुम्हाला मिळणार. म्हणजे 1050चं जर पॅकेज असेल तर त्यातील तुम्हाला 800 रुपये तुमच्या अकाउंटला लगेच येणार आणि बाकीची जे उरलेली रक्कम आहे ती कंपनीला जाणार. ठीक आहे. आणि दुसऱ्याने अजून कोणी येऊन त्याच्यामध्ये त्या लिंकवरती, म्हणजे दुसऱ्याला अजून तुम्ही जर तो पॅकेजची लिंक शेअर केली तर त्या लिंकवर क्लिक करून त्याने सुद्धा तो पॅकेज विकत घेतला तर त्याचे सुद्धा 800 तुम्हाला मिळणार. म्हणजे दुसऱ्याचे 800, पहिल्याचे 800 आले, दुसऱ्याचे 800 आले, अजून तिसऱ्याने गेलं तिसऱ्याचे 800, असं लॉंग टर्मसाठी हे चालूच राहणार असं. तर तुम्ही 260चं घेतलात तर त्यातील 200 रुपये तुम्हाला मिळणार, 512चा घेतला तर त्यातील 400 रुपये तुम्हाला मिळणार. तर असं असतं. तर ही एक अशी साखळी चालू होते आणि वन टाईम आपल्याला इन्व्हेस्टमेंट आहे त्याच्याबद्दल, म्हणजे असं नाही की एकदा घेतलं तर एकाचेच आपल्याला मिळाले रिटर्न, तर तसं नाही आहे. एकदा घेऊन सोडून द्यायचं आहे आणि फक्त आपल्याला लिंक शेअर करत राहायची. तर लिंक शेअर कशी करायची, तर यूट्यूबवरती आपण एक शॉर्ट व्हिडिओ बनवायचा, तो व्हिडिओ टाकून द्यायचा त्याच्याबद्दल आणि त्या रिच इंडची जी माहिती आहे, Richind या प्लॅटफॉर्मची माहिती त्याबद्दल सांगायची आणि तो व्हिडिओ आपण शेअर करायचा. एक शॉर्ट व्हिडिओ बनवा. किंवा तुम्ही इन्स्टाला जर असाल, इन्स्टाला हल्ली सगळेच आहेत है ना, घरातील इकडचे तिकडचे असे तसे रील्स बनवून टाकतात. तर ही संधी का सोडताय तुम्ही? या संधीचा चांगला उपयोग करून घ्या आणि एक छोटासा 1 मिनिटाचा व्हिडिओ बनवा आणि इन्स्टाला शेअर करा. आता बघा तुम्ही इन्स्टाला भरपूर जण या कंपनीने म्हणजे या कंपनीचा प्रसार करतायत आणि त्याच्यावरून पैसे भरपूर कमवत आहेत. तर तुमच्यासाठी सुद्धा ही संधी घेऊन आले मी आणि तुम्ही हे करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हे करायचं आणि जर तुम्हाला काही अडचण आली तर मला इन्स्टाला फॉलो करा. The German या माझ्या इन्स्टा ID आहे, त्याच्यावर फॉलो करा मला आणि तेथे तुमचे काहीही प्रश्न असतील ते विचारा. तुम्हाला लिंक कशा पद्धतीने ओपन करून कसे त्याच्यामध्ये तुम्हाला ते फॉर्म फिलअप करायचं आहे, कसं पेमेंट करायचं आहे असं. तर अशा पद्धतीने तुम्ही या प्लॅटफॉर्मचा चांगला उपयोग करून घ्या आणि भरपूरात भरपूर पैसे कमवा. तर तुम्हाला हा पॅकेज घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जावा, लिंकवरती क्लिक करून तुम्ही तो पॅकेज घ्या आणि तुम्हीसुद्धा हा बिझनेस स्टार्ट करा. माझे बरेचसे सबस्क्रायबर विचारत होते, ताई तुम्ही व्हिडिओ कसा एडिट करता? तर व्हिडिओ एडिट करणं काही मोठं काम नाही आहे आणि ते व्हिडिओच्या ह्याच्या त्याच्या नादी लागण्यापेक्षा हा प्लॅटफॉर्म काय वाईट आहे, फक्त तुम्हाला शेअर करायचं आहे. तुम्हाला इन्स्टाला नाही शेअर करता आला, तुम्ही व्हॉट्सअपला शेअर करा ना. तुमचे कोणी मित्रमैत्रिणी असतील ते तो पॅकेज विकत घेतील आणि ते अजून दुसऱ्यांना शेअर करतील असं. तर अशा पद्धतीने इथे आपल्याला काम करायचं आहे आणि खरंच चांगलं आहे, काही फेक नाही आहे की. तर मी कोणाची काही इथं प्रमोशन वगैरे करत नाही आहे. मला एक चांगला प्लॅटफॉर्म वाटला कारण माझ्या मुलांनी घेतलेला आहे, म्हणून म्हटलं चला आपल्या पण सगळ्या फॅमिलीला सांगावं आणि त्यांनासुद्धा याबद्दल माहिती असावी आणि त्यांनीसुद्धा जर कोण घरी बसून असतील, बेरोजगार असतील तर ते सुद्धा एक त्यांना रोजगार मिळेल अशा पद्धतीने. तर तुम्हीही हा पॅकेज घ्या आणि भरपुरात भरपूर प्रगती करा. धन्यवाद.